प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. एरवी कधीही कुठंही न दिसणारे बेडकं पावसाळ्यात मात्र टुणूक टुणूक उड्या मारताना दिसून येतात. इतर वेळी ते कोणत्या बिळात लपलेले असतात माहीत नाही. ह्या बेडकांप्रमाणेच स्वतःला विचारवंत समजणारे महाराष्ट्रातले काही बेडकं ऐन निवडणुकीच्या हंगामातच दिसून येतात. इतर वेळी शोषित, वंचित, मागासवर्गीय समूहावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळी मात्र हे बेडकं कोणत्या बिळात लपलेले असतात त्यांचे त्यांनाच ठाऊक. अर्थात मुळातच महाराष्ट्रातले ह्या स्वयंघोषित विचारवंतांना म्हणजे विचारजंत बेडकांना आंबेडकर नावाची ॲलर्जी असून उठसूट आंबेडकर नावाने ते डराव डराव करत असतात. आंबेडकरी समूहाचे स्वाभिमानी राजकारण ह्या बेडकांच्या दलाली डोळ्यांना खुपत असते. म्हणून ह्या दीड दमडीच्या बेडूक विचार जनतांना गोरगरिबांसाठी, समाजातील कमजोर वर्गातील लोकांच्या कल्याणासाठी, उत्थानासाठी कधी संघर्ष करताना पाहिलंय का? कधी रस्त्यावर त्यांना आंदोलन करताना पाहिलंय का? दलित, आदिवासी, ओबीसी, धार्मिक अल्पसंख्याक, कष्टकरी, कामगार, विद्यार्थी, शेतमजूर, महिलांवर होणारे अत्याचार, वंचित, शोषित, पीडित व सर्व हारा समूहावर बोलताना, आवाज उठवताना आपण ह्या बेडूक विचार जनतांना कधी पाहिलंय का? कधी ऐकलंय का? या आंबेडकरी द्वेष्ट्या बेडूक विचार जनतांनी नेहमीच फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर यांना आणि प्रकाशजी आंबेडकरांच्या आडून आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्याची एक कलमी मोहीम राबवली आहे. कोणीतरी कावळा कावळे उठतो आणि सतत आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाविरुद्ध काव काव करत सुटतो. कोणीतरी दीड ग्राम छटाक ग्राम विचारजंत उठतो आणि आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करण्याची फुकाची पाटीलकी करत बसतो. अशा ह्या डबक्यातल्या दीड दमडीच्या बेडकांना श्याम सभेरे, दानव मानव सगळेच आंबेडकरी द्वेष्टी मदत करत असतात. या बेडूक विचार जनतांना तर प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाचे फार मोठे वावडे आहे. प्रकाश आंबेडकरांच्या प्रत्येक लोकहितवादी भूमिकेवर या तथा तथाकथितांनी टीका केलेली आहे. लाचारी करून सत्तेचा एखादा तुकडा पदरात पाडून घेण्याऐवजी स्वाभिमानानं आंबेडकरी मुवमेंटला जिवंत ठेवणारे प्रकाश आंबेडकर या तथाकथितांना नकोसे आहेत. म्हणून स्वाभिमानी आंबेडकरी राजकारणाच्या विरोधात उठसूट ते काही बोंबलत असतात.
निवडणुकीमध्ये अफवा पसरवून आंबेडकरी जनतेची, धर्मनिरपेक्ष जनतेची फसवणूक करून भरभरून मतं घेऊन आपले आमदार खासदार निवडून आणणारी काँग्रेस ही खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे. धर्मनिरपेक्षतेच्या नावानं मतं मिळवायची आणि विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षासारख्या धार्मिक राजकारण करणाऱ्या पक्षाला मदतीची गरज पडली की त्यांना मतदान करून निवडून आणायचे, हा फंडा काँग्रेस उघडपणे राबवत असताना त्याविरुद्ध मात्र हे डबक्यातले बेडकं डराव डराव करताना दिसत नाही. विशेष म्हणजे वेळोवेळी वेळोवेळी गद्दारी करणाऱ्या आमदारांवर काँग्रेस कधीही कारवाई करत नाही हे उघड्या डोळ्याने पाहून सुद्धा हे दीड दमडीचे विचारजंत गप्प का असतात? मागच्या वर्षी विधान परिषद निवडणुकीमध्ये चंद्रकांत हंडोरे या दलित समाजाच्या उमेदवाराला काँग्रेसच्या गद्दार आमदारांनी पाडलं. पुढं राज्यसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित फॅक्टरचा प्रभाव कमी करण्यासाठी नाईलाजानं का होईना चंद्रकांत हंडोरे यांना निवडून आणणे ही काँग्रेसची मजबुरी होती. हंडोरे यांचा विजय हा काँग्रेसकरता कधीही महत्त्वाचा नव्हता. फक्त हंडोरे यांच्या आडून वंचितचा प्रभाव कमी करणं हीच काँग्रेसची खरी गरज होती आणि काँग्रेससाठी तेच महत्त्वाचे होते, हे लपून राहिलेले नाही. असो, तर सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की मागच्या वेळी मागासवर्गीय समाजातील हंडोरे यांना काँग्रेसच्या काही गद्दार आमदारांनी पाडलं आणि यंदा जयंत पाटील या ओबीसी उमेदवाराला ह्याच गद्दार काँग्रेसी आमदारांनी पाडलं, तरी सुद्धा त्या गद्दार आमदारांवर काँग्रेस कारवाई का करत नाही याचे उत्तर हे विचारजंत काँग्रेसला कधी विचारणार आहेत का? निवडणुकीमध्ये आंबेडकरी व मुस्लिम मतं मिळविण्यासाठी उद्धव ठाकरे धर्मनिरपेक्ष बनतात आणि निवडणूक संपली की हेच उद्धव ठाकरे पुन्हा हिंदुत्ववादी बनतात. डबल ढोलकी राजकारण करणाऱ्या उद्धव ठाकरेंना हे विचारजंत कधी प्रश्न विचारताना दिसले नाहीत. उद्धवजी, तुम्ही एकाच वेळी हिंदुत्ववादी आणि धर्मनिरपेक्ष अशी डबल ढोलकी भूमिका का म्हणून घेता, असा प्रश्न विचारण्याची हिंमत या विचार जनतांमध्ये आहे का? राज्यात दलितांवर, आदिवासी सर्वहारा समूहावर अन्याय अत्याचार होत असताना या दीड दमडीच्या तथाकथितांना कधी डराव डराव करताना पाहिलंय का? क्रांती मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे दिशाभूल करत तुमची आमची मतं लाटली तशीच सेटिंग आताही होताना दिसून येत आहे. पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या गोठ्यात भोळ्या भाबड्या जनतेला नेऊन बांधण्याचा डाव असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकाशजी आंबेडकरांच्या विरुद्ध नकारात्मक अजेंडा सेट करण्याचा कुटील डाव असून तो आपण हाणून पाडूया. आंबेडकरांना आणि आंबेडकरी मुवमेंटला बदनाम करणारे कोणीही असो, अशांना आपण योग्य तो धडा शिकवू हा संकल्प करूया. काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पक्ष, हे दोघेही आम्हा बहुजनांच्या विरोधातील असून ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे. त्यामुळे ह्या दोघांनाही पराभूत करून महाराष्ट्राचे मंत्रालय आपल्या ताब्यात घेण्यासाठी आपल्याला आतापासूनच तयारीला लागावे लागेल. आपला शत्रू बलाढ्य असून तो साधन संपत्तीमध्ये सर्व शक्तिमान आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीसारख्या या महाबलाढ्य शक्तीला टक्कर देण्याची हिंमत, पराभूत करण्याची ताकद आमच्या आंबेडकरी मुवमेंटमध्ये आहे, या आपण पुराव्यास पुराव्यासह दाखवून देऊया. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.